महानगरपालिका निवडणुकीसाठी जाहीर केलेल्या प्रारूप मतदार यादीमध्ये मोठा गोंधळ उघड झाला आहे. बावीस प्रभागांमधनं तब्बल एकशे एकोणसाठ आक्षेप अर्ज दाखल झाले असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. प्रभागनिहाय चुकांची चौकशी सुरू असून सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत तक्रारींचा मोठा भडका उडण्याची शक्यता प्रशासनानेच व्यक्त केली आहे.
महानगरपालिका निवडणुकीची प्रारूप मतदार यादी वीस नोव्हेंबर रोजी ऑनलाईन प्रसिद्ध करण्यात आली. मात्र या यादीत मोठ्या प्रमाणात नावांची गफलत, पत्त्यातील तफावत आणि चुकीच्या प्रभागात नावे टाकल्यासारख्या चुका दिसून आल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. मंगळवार पंचवीस नोव्हेंबर पर्यंत सर्व बावीस प्रभागातूनही मिळून तब्बल एकशे एकोणसाठ आक्षेप अर्ज दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे. यातील बहुसंख्य तक्रारी या नावामधील चुका आणि प्रभाग बदलल्यामुळे झालेल्या गोंधळाबद्दल आहेत. हा गोंधळ इतका वाढला आहे की अनेक मतदारांना आपली नावे यादीत दिसेना किंवा चुकीच्या प्रभागात आढळल्याने लोकांना मनपा कार्यालयाचे वारंवार फेरे मारावे लागत आहेत. सत्तावीस नोव्हेंबरच्या दुपारी चार वाजेपर्यंत आक्षेप अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत असल्याने अजून मोठ्या प्रमाणात तक्रारी येण्याची शक्यता मनपा प्रशासनाने व्यक्त केली आहे. मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी सांगितले की शहरात झोन निहाय विशेष टीम्स फील्डवर कामाला लागले आहेत. संबंधित प्रभागांमध्ये प्रत्यक्ष साईट व्हिजिट करून दुरुस्ती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. नागरिकांच्या तक्रारी वेळेत निकाली काढण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे त्या म्हणाल्या. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आलेला हा गोंधळ लक्षवेधी ठरत असून यामुळे मतदारांमध्ये संभ्रम आणि नाराजी वाढताना दिसत आहे.
वन फिफ्टी नाईन तक्रार प्राप्त आहे. यांच्यासाठी आपली जे झोन स्तरावर, प्रभाग स्तरावर टीम आहे, त्या टीम मार्फत पूर्ण फील्डवर जाऊन साईट व्हिजिट होत आहे आणि त्याप्रमाणे दुरुस्तीची प्रक्रिया सुरू आहे.